चारही नगराध्यक्ष आमचे लढतील रेड्डी. सध्या भाजप शिवसेनेमध्ये स्थानिक पातळीवर युती होईल की स्वबळावर स्वतंत्र लढावे लागेल असे दुमत असताना युती झाली तर सन्मानजनक व्हावी, तसेच त्यात 75% वाटा आम्हाला पाहिजे व चारही ठिकाणी आमचे नगराध्यक्ष लढतील अशी स्पष्ट भूमिका माजी आमदार मल्लिकार्जुन रेड्डी यांनी आज दिनांक 11 नोव्हेंबरला किराड भवन येथील कार्यालयात पार पडलेल्या पत्रकार परिषदेमध्ये स्पष्ट मांडली आहे. पत्रकार परिषदमध्ये पुढे बोलताना रेड्डी म्हणाले की आमचे मुख्यमंत्री आहे, आमचे पालकमंत्री आहे, तेव्हा नगराध्यक्ष सुद्धा आमचाच पाहिजे. रामटेक मतदारसंघातील चारही ठिकाणी म्हणजेच रामटेक, पारशिवनी, कन्हान व कांद्री या ठिकाणी आमचेच नगराध्यक्ष बसावे अशी आमची इच्छा आहे. पुढे म्हणाले की या संबंधी सर्व चारही ठिकाणी बैठकी पार पडलेल्या आहेत, समिती सुद्धा तयार करण्यात आलेल्या आहेत. जिल्हाध्यक्ष राऊत यांची कोर कमिटीची बैठक सुद्धा पार पडलेली आहे. युतीबाबत आताही चर्चा झालेली नसून ज्या ठिकाणी आम्ही निवडून आलो त्या ठिकाणी आम्हाला संधी मिळावी अशी आमची मागणी असल्याचं माजी आमदार मल्लिकार्जुन रेड्डी यांनी पत्रकार परिषदेत स्पष्ट केले. त्याचप्रमाणे चारही नगर परिषद मधील इच्छुकांची तयारी झालेली असली तरी मात्र आमच्या वरिष्ठांकडून जे आदेश येतील त्यानुसार आम्ही काम करू असेही रेड्डी यांनी सांगितले. पत्रकार परिषदेत यावेळी माजी आमदार मल्लिकार्जुन रेड्डी यांच्यासह संजय मुलमुले, दिलीप देशमुख, आलोक मानकर, योगेश म्हात्रे, संजय बिस्मोगरे, कविता मुलमुले, उमेश पटले, नंदू कोहळे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी राजू कापसे, उपसंपादक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.